राधानगरी तालुक्यातील कौलव इथल्या राई मसालेच्या वतीनं मोफत आरोग्य तपासणी शिबिर घेण्यात आलं. या शिबिराचा लाभ सुमारे 350 जणांनी घेतला. व्यवसायातून मिळणाऱ्या आर्थिक उत्पन्नापेक्षा समाजसेवेमध्ये मोठं समाधान असतं, असं मत राई मसाले उद्योग समूहाचे संस्थापक अमर कुंभार यांनी व्यक्त केलंय. अवघ्या काही वर्षातच राई मसाले उद्योग समूहानं आपला ब्रँड ग्राहकांच्या मनामध्ये रुजवलाय. मसाल्याचे सर्व प्रकार ग्राहकांपर्यंत पोहोचवण्याचं कार्य राई उद्योगाचे संस्थापक अमर कुंभार यांनी केलंय. सामाजिक बांधिलकी जोपासत कुंभार कुटुंबियांनी समाजसेवेचा वसाही जोपासलाय. राई मसाल्याच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त राधानगरी तालुक्यातील कौलव इथं सचिन मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या सहकार्यानं मोफत आरोग्य तपासणी शिबिर घेण्यात आलं. या शिबिराचं उद्घाटन अमर कुंभार यांच्या हस्ते करण्यात आलंय. या शिबिरामध्ये हृदयरोग, उच्च रक्तदाब, मधुमेह, हाडांचे आजार तसंच डोळ्यांची तपासणी करण्यात आली. या शिबिराचा लाभ सुमारे 350 जणांनी घेतला. यावेळी सरपंच रामचंद्र कुंभार, उपसरपंच अजित पाटील, सदस्य विशाल कुंभार, नानासो पाटील, राजेंद्र कुंभार, विजय कुंभार, शीतल कुंभार यांच्यासह कौलव, घोटवडे, भोपळवाडी, बर्गेवाडी या गावातील नागरिक उपस्थित होते.